राज्य सरकारने कृत्रिम फुलांवर बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांच्या मागणीला यश मिळाल्याने फुल शेतीला चालना मिळणार आहे.
राज्यात कृत्रिम फुलांचा वाढता वापर फुल शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरत होता. लग्न समारंभ, मंदिरे आणि इतर कार्यक्रमांमध्ये प्लास्टिकच्या फुलांचा मोठ्या प्रमाणात वापर होत असल्याने फुलांचा बाजार उद्ध्वस्त होत होता. शेतकऱ्यांच्या या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी पावसाळी अधिवेशनात अनेक आमदारांनी कृत्रिम फुलांवर बंदी घालण्याची मागणी केली. यावर पर्यावरण मंत्री भरत गोगावले यांनी संयुक्त बैठकीनंतर बंदीची घोषणा केली. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून स्थानिक फुल उत्पादकांना न्याय मिळेल अशी आशा आहे. या बंदीमुळे पर्यावरण संरक्षणालाही हातभार लागणार आहे. आता शेतकऱ्यांच्या फुलांना पुन्हा मागणी वाढण्याची अपेक्षा आहे.
काय झालं, एक पंधरा वीस दिवसापूर्वी नाशिक आणि सगळे महाराष्ट्रभरातल्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन प्लास्टिक फुलावर बंदी आणण्यासाठी एक विधानसभेवर मोर्चा काढला होता. तर त्या मोर्चामध्ये आपले जे फलोत्पादन मंत्री होते भरत शेठ गोगावले यांनी आश्वासन दिलं होतं की या फुलावर आपण तात्काळ बंदी आणणार आहे आणि जेणेकरून येणारा जो सण उत्सव आहे पुढे गणपती असेल, दसरा, दिवाळी असेल, यामध्ये या फुलाची मागणी आपण आर्टिफिशियल फुलावर टोटल बंदी आणणार आहे की याच्यातून जेणेकरून शेतकऱ्यांचं जे उत्पन्न होऊ लागलं ते या फुलांना खरा रेट त्यांना मिळू शकेल आणि याचा फायदा आमच्यासारख्या व्यापाऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणात होईल. आमची तीच मागणी सगळ्या इथल्या शेत व्यापाऱ्यांची किंवा शेतकऱ्यांची की या प्लास्टिक फुलावर तात्काळ शेत अजून कडक कारवाई करून हे बंद झालं पाहिजे.
सध्या जरा म- मंदी आलेली आहे आणि आर्टिफिशियल फुलावर बंदी यायलाच पाहिजे. प्रदूषणही वाढते आणि शेतकऱ्याचं खूप नुकसान होतं. आर्टिफिशियल बंद झालं तर शेतकऱ्याचा फायदा होईल आणि प्रदूषणही कमी होईल.
शेतकऱ्याचं कसं नुकसान होतं?
शेतकऱ्यांना आर्टिफिशियल आल्यानंतर ते काय ते महिनो महिने ते आर्टिफिशियल लावलं जातं, ते ते खराबच होत नाही ना ते. आणि प्लास्टिक आहे ते, प्लास्टिकचं फुलावर बंदी यायला पाहिजे. प्रदूषण होतं त्यांनी. सरकारने त्वरित ते बंद करावं. फायदा म्हणजे फु- फुलाचे भाव वाढतील, शेतकऱ्याचा फायदा होईल त्यात. आता मार्केट पडलेलं आहे, त्याच्यामुळेच पडतं ना. आता गणपतीमध्ये अं, सगळं आर्टिफिशियल यायला लागल्यानंतर ते खराब होत नाही. आणि फुलं देवाला फुलं ते ओरिजिनलच पाहिजे ना हो. तुम्ही आर्टिफिशियल लावून काय करणार?